लाईफमध्ये सगळ्यात जास्त डिप्रेस किंवा सगळ्या गोष्टी, टेन्शन ह्या सगळ्या गोष्टींना सोडून जर काय करायचं असेल ना, तर आपल्या मित्रांसोबत फिरायला या. खरंच या. समोरचं वातावरण काय आहे? ए भाई! की जेवढं आम्ही काठमांडूमध्ये मजा नाही केली तेवढी आम्ही पोखरामध्ये. आज पहिलाच दिवस आहे आमचा, पण आम्ही खूप एन्जॉय करतोय because आम्ही सायकलवर फिरतोय. इकडे एक चाय 70 रुपयाला आहे.
छोटासा आहे, तितकाच आहे पोखरा पण.
Because मला चिकन खाना खायचंय. मला नेपाळचं हे फूड खूप आवडलं.
माझी
हॅलो एव्हरीवन, मी Aishwarya Anil म्हणजेच तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर. तर आज आपल्या ब्लॉगचा आहे चौथा दिवस. चौथा दिवस म्हणजे एक दिवस कालचा पण ट्रॅव्हलिंगलाच गेला, 2 दिवस आपण काठमांडूमध्ये पूर्ण एक्सप्लोअर केला आणि आज आम्ही आलोय पोखरामध्ये. तर आता आम्ही चाललोय पेवा लेकला. आणि आता जे हॉस्टेल आम्ही घेतलेलं आहे ते पण लेक साईडच आहे आणि खूप सुंदर आहे. इथलं वातावरण पण खूप छान आहे आणि मला खूप आवडलं. आणि एकदा रोहनला बघून घ्या कसं दिसतंय. हो. आणि आज आम्ही दोघे एवढे छान रेडी झालोय because आज आमचं आहे शूट. आज आम्ही शूट करणार आहे इकडे. काय शूट आहे हे तुम्हाला कळलंच असेल, नाही कळेल तुम्हाला की आम्ही कशाचं शूट करणार आहे, because माझ्या चॅनलवर अजून एक नवीन काहीतरी येणार आहे. सो त्याचं शूट आमचं इकडे होणार आहे पोखरामध्ये. तर शेवटपर्यंत माझ्या ब्लॉगमध्ये राहा आणि आजचाही ब्लॉग खूप मस्त असणार आहे.
तो ये अन्नपूर्ण आप लोग राउंड करेंगे तो 21 दिन 15 दिन में खत्म होता है। सिर्फ बेस कैंप तक आपको 5 दिन में खत्म होता है। बेस कैंप इधर।
पूरा करना 21 दिन?
हाँ, 21 दिन।
और बाइक से नहीं होता?
नहीं ना ना, उधर तो रोड में ही है।
तुम्हाला जर इकडे फिरायचं असेल तर रेंटनी गाड्या पण भेटतात. हे बघा.
हे 2000 स्कूटी आपली.
आता फायनली आम्ही एक काम केलंय की आम्हाला लेक साईड जायचं होतं आणि असंच इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आम्ही विचार केला की इकडे भेटतात सायकल. सो आम्ही सायकल घेतलेत आणि मलाही घेतली माझ्या साईजची छोटी सायकल आणि रोहननी घेतली ही आणि वैभवनी घेतली ही. रोहन, रोहन, आता सायकलवर जायचं ना?
आता आम्ही राईड करणार का?
येस. सायकल उलटी नको फिरवा, ते दादा बोलले खराब झाली तर हमको पैसा देना पडेगा. ठीक आहे गाईस. सो आम्ही आता सायकलवरती मस्तपैकी लेक साईडला राईड करणार आहे. खूप मजा येणार आहे. सो तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग मध्ये राहा आणि आमचा ब्लॉग एन्जॉय करा.
हे बघा, हे बघा.
ये देखो, रायडिंग चालू हो गया इसका. आणि फायनली मला माझी सायकल भेटली आहे.
इसको नहीं आता है, उसको बोल दीजिएगा नो टच.
चेक, भारी वाटते एकदम मस्त.
नहीं ऊपर
आणि मी आता माझी सायकल घेऊन या निसर्गरम्य वातावरणात मस्तपैकी राईड करणार आहे आणि खूप मजा येणार आहे. भारी वाटते खूप. पावसाचं वातावरण झालंय रोहन, पावसाचं वातावरण झालंय, सो लवकर गेलं पाहिजे.
भिजवणार तिकडे. भैया, पण व्हिडिओ बघ ना, भारी घेतली.
चला, एवढा भारी व्ह्यू येतोय समोर, तुम्हाला काय सांगू, एवढं भारी वाटतंय. लाईक सायकल वरती आम्ही ट्रॅव्हल करतोय आणि काय वातावरण आहे, समोरचा नजारा तर तुम्हाला दाखवला ना भाई, खतरनाक. माझ्यासोबत पाठीमागे आहे रोहन, बाकी ऑल गँग गेली पुढे आमची. चालू आहे म्हणजे एकेकाची वेगवेगळी ट्रिप. चल. ये मजा आ रहा है, बहुत मजा आ रहा है. भाई ते थांबलं, एवढं भारी वाटतंय, एवढं भारी म्हणजे एवढं भारी. तुम्हाला समोरचं वाईब बघायचंय का? समोरचं वातावरण काय आहे? लाईफ मध्ये सगळ्यात जास्त डिप्रेस किंवा सगळ्या गोष्टी, टेन्शन, ह्या सगळ्या गोष्टींना सोडून जर काय करायचं असेल ना, तर आपल्या मित्रांसोबत फिरायला या, खरंच या. कारण आम्ही आलो इकडे नेपाळमध्ये आणि भाई काय लोकेशन आहेत 101 आणि खूपच नॅचरल, काहीच असं नाही वाटत आहे इकडं की काहीतरी हे बनवलंय हा निसर्ग, हे सगळं नॅचरल आहे. आणि खरंच अशा काहीतरी ट्रिप काढा यार, आयुष्यात काहीतरी मेमरीज राहतात आणि मेमरीज म्हणजे तुमचा आनंद पण, मित्रांना पण तुम्हाला टाइम देता येतो आणि थोडं पीसफुल वातावरणात आलं ना की खरंच माइंड खूप शांत होतं. कारण आम्हाला खूपच छान वाटतंय, आम्ही एवढं मस्त मजा करतोय की जेवढं आम्ही काठमांडूमध्ये मजा नाही केली तेवढी आम्ही पोखरामध्ये. आज पहिलाच दिवस आहे आमचा, पण आम्ही खूप एन्जॉय करतोय because आम्ही सायकलवर फिरतोय. इकडच्या बस बघा कशा आहेत. आम्ही आता इथून या रस्त्याने खाली जाणार आहे. आणि हे आहे लेक साइड हॉटेल. इकडे खूप पाऊस चाललाय, त्याच्यामुळे आम्ही थांबलो एका साईडला आणि खूपच जोरात पाऊस आलाय. तर रोहन बोलला आपण चाय घेऊया. हे बघा वातावरण. इकडे एक चाय 70 रुपयाला आहे. सुप्रियाने इकडे विचारलं, क्या हुआ, चाय में सोना है क्या? तर माणूस बोलतो, हो सोना है इधर चाय में.
मित्रांनो, खरं एकदा तरी नेपाळ आहे.
खरंच नेपाळला या एकदा.
म्हटलं नेपाळला जर आलं तर तुम्ही जास्त प्रायोरिटी पोखराला द्या, कारण की पोखरामध्ये आम्हाला एवढी मजा आली आहे. लेक व्ह्यू साठी आम्ही सायकलिंग केली आणि सायकलिंग
अनएक्सपेक्टेड होता आजचा.
अरे सिरियसली अनएक्सपेक्टेड.
आणि वेगळंच झालंय ना.
तरी आम्ही समोर गेलो होतो लोकेशनला, माझ्या व्लॉग मध्ये दिसेल लोकेशन, एक नंबर लोकेशन. भारी व्ह्यू तर एक नंबर आहे.
आवडलं ना पोखरा?
छोटासा आहे, तितकाच आहे पोखरा, पण
एकदम पॉवरफुल.
गोव्यासारखं.
एवढं मस्त फिरलो आम्ही, एवढं छान वाटलं. खरंच आजचा दिवस म्हणजे खूपच भारी वाटला, because सायकलवरती गेलो. तुम्ही तर बघितलंच व्लॉगमध्ये आम्ही किती मजा केली. पण तरी आम्हाला बोटिंग करायला नाही भेटली, because इकडे खूप पाऊस होता. आम्ही एका हॉटेलमध्येच थांबलो खूप वेळ. आणि आता आम्ही चाललोय आमच्या याच्यावरती, हॉटेलवरती. आता सायकल आम्ही रिटर्न केल्या, तर एक तासाचे 100 रुपये तिकडे, म्हणजे नेपाळी करन्सीमध्ये 100 रुपीज आहे. तर आम्हाला 2 तास झाले, तर 200 रुपये पर सायकल आम्हाला पडले. तर खूप मस्त एन्जॉय करून आलो आम्ही आणि आता जातोय आम्ही हॉटेलवरती. आज आम्हाला शूट करायचं होतं, पण पावसामुळे ते पण करता नाही आलं आणि व्हिडिओज पण नाही झाले. सो नॉर्मल खूप असेच टेक झाले आमचे छान छान आणि फोटोशूट झाला छान. सो पण आज छान वाटलं. हे बघा, आता पण वातावरण बघा इकडे किती भारी झाले. आणि आम्ही जातोय आता, इकडे आमचं हॉटेल आहे. सो भेटूया थोड्या वेळाने. आता फ्रेश होऊन आम्ही जाऊ जेवायला, मग जेवणानंतरच व्लॉग माझा एंड होईल. मग आता बघूयात आज आम्ही काय खायचा प्लॅन करतोय. सो चलो, मिलते थोडी देर में.
2 hours later.
आणि आता खूप लवकर जेवायला जायचं होतं, पण एवढा पाऊस पडला ना की सांगायलाच नको. सो आम्ही आता जेवायला आलो. आता वाजले इकडे 8:30. काल ज्या हॉटेलमध्ये जेवायला गेलेलो आम्ही तिकडेच जाणार आहे, because मला चिकन खाना खायचंय. मला नेपाळचं हे फूड खूप आवडलं, चिकन खाना, आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये थकाली पण असतं. सो चलो रोहन, चल. नाही, दादा तिकडे गेलाय शॉपमध्ये, तुम्ही जा बोलला पुढे. सो आम्ही जातो, इकडे एक छान हॉटेल आहे, जाते उधर अभी. हे चिकन खाना लार्ज थाळी आहे आणि मला येणार आहे ती चिकन थाळी. कोणती आहे रे? ठीक आहे.
मिनी.
मिनी कुप्पर. वैभव खातो डुक्कर. आणि हो, तुला देतील एक्स्ट्रा, मोठी थाळी आहे ना. आणि फायनली मला माझी एक मिनी चिकन थाळी आलेली आहे, म्हणजे चिकन खाना नेपाळमध्ये बोलतात. आणि बाकीच्यांना सगळ्यांना मोठी आहे. रोहनला पण मोठी आलेली आहे थाळी आणि मला ही छोटीशी थाळी आलेली आहे. सो याच्यावरती मस्त तूप थकाली करके देत आहे. खातो आता. पोटभर. यांचं रेस्टॉरंट आहे आणि इकडे खूप छान जेवण भेटतं वरती. एकदम मस्त, एकदम भारी जेवण भेटतं यांच्या इकडे, एकदम भारी.